दिलीप शेट्टू मी काही काळ शिवसेनेचे विभाग करून राहिलेले आहे जिल्हा परिषदला ही जागा कायम शिवसेनेला मिळालेली आहे होय परंतु आता दोन सेना वेळोवेळ झाल्यामुळं हा प्रश्न निर्माण झाला कबा दोन्ही सेना एकत्र चर्चा चालू होती या बाबा आज तुम्ही काय निर्णय घेतला नारायणगावची शिवसेना ही कायम अभेधच राहिलेली आहे जे गेले ते गद्दार आणि स्वतःच्या स्वार्थासाठी गेलेले माननीय शावीर वाई शेख यांच्या प्रेरणेने एकोणीसशे सत्त्याऐंशी साली तेरा राजूनला शिवसेनेची स्थापना झाली आहे आणि जे हो हो आत स्थापनेपासून जे आम्ही सर्व सैनिक आहोत कोणत्या आमिषाला बळ न पडता जागेवर निष्ठेने पक्षाचं काम करत आहोत आणि आत्तापर्यंत सेनेचे जिल्हा परिषद सदस्य तिथं नेहमी निवडून आलेले ने आहेत आणि इथं कोणत्या परिस्थितीत आम्ही मशाली लढवणारच कोणत्या आमिषाला बळ पडणार नाही कोणाच्या दबावलात थांबणार नाही आणि शंभर टक्के आम्ही सगळे स आमचे पदाधिकारी आहेत शिवसैनिक आहेत हे शंभर टक्के निष्ठेने काम करतील शिवसेनेला मशाला निडांतील ही खात्री भागतो मध्यंतरी आमदारांच्या बंगल्यावर गुप्त बैठक झाली होती झाली नको आम्ही उघड आहे लढाईमध्ये कोणीही शत्रू नसतो अनेकांवर युती करायला लागते बोलणी करायला लागतात परंतु हे काही जरी झालं तर आम्ही मशाली लढवणार हे नक्की आता लढणार आणि जिंकणार लढणार आणि जिंकणार म आपल्याबाबत चर्चा होती तुम्ही एकत्र तुम्ही माघार असं नाही अशातलं काही प्रकार आहे एक दोन दिवस त्या ठिकाणी चर्चा चालू होती परंतु आम्ही नारंगा वारो वारोड्या हा जो जिल्हा परिषद गट आहे हा शिवसेनेचा अवैध किल्ला राहिलेला आहे आणि ती कायम ठेवण्याची जबाबदारी आमची सर्वांची आहे आणि हा जो गड आहे हा गड आम्ही कायम राखणार आणि पूर्ण क्षमतेने लढवणार आणि जिंकणार यामध्ये कोणत्याही प्रकारची शंका नाही गेल्या चार वर्षापासून प्रशासक आहे जिल्हा परिषद परंतु प्रश्न जायचं ते आहे त्याबाबत काही उदाहरणार्थ सांगायचं सा झालं तर चार वर्षामध्ये जल जीवन वार ही योजना चालू झालेली आहे परंतु वारुवाडी पन्नास कोटीची योजना ही पूर्णपणे बंद पडलेली आहे आज वारुवाडीची परिस्थिती अशी आहे का धरण उशाला कोरड घात काय प्रशासक असल्यामुळं त्या ठिकाणी जे कामाला जी गती मिळायला पाहिजे ती मिळणार मिळत नव्हती परंतु आता इलेक्शन डिक्लेअर झालेलं आहेत आणि हा गट जो आहे हा जिंकणार आणि जिंकल्यानंतर जेवढे जेवढे पेंडिंग विषय आहेत ते पूर्ण लाव काम लावण्याचं काम हे आमचं राहणार आहे कोणते प्रश्न घेऊन तुम्ही निवडणूक येऊन हे पा सर्वात मोठा तुम्ही जो उल्लेख केला जी केंद्र सरकारची योजना आहे ही पूर्ण क्षमतेने त्या ठिकाणी पूर्ण काम मार्ग लावण्याचं काम आम्ही या ठिकाणी करणार रस्ते असेल रस्ते एक चांगल्या प्रकारचं करण्याचं काम आम्ही या ठिकाणी करणार आहोत त्यानंतर लाईट व्यवस्था असेल ही या ठिकाणी बिबट मोठ्या प्रमाणामध्ये आहेत मोठ्या रस्त्यांना त्या ठिकाणी आम्ही पूर्ण लाईट त्या ठिकाणी निर्माण करण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत त्याप्रमाणे इतर प्रश्न आहेत आरोग्याचा प्रश्न आहे तो आम्ही पूर्ण क्षमतेने त्या ठिकाणी लढवणार आणि या ठिकाणी जी दोन ग्रामीण व नारेंगावसून वारवाडीचं यामध्ये अद्ययावत सेवा कशा मिळतील या दृष्टिकोनातून आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न येणाऱ्या काळामध्ये नक्की करणार काय सांगाल माझं एकच म्हणणं आहे आम्ही बेचाळीस वर्ष जेव्हा शिवसेना स्थापन केली तेव्हापासून आम्ही काम करतोय असे आले किती गेले किती सगळे कार्यकर्ते जागे नेते मंडळी गेलीत कार्यकर्ता मतदार सगळे जागे आहेत आणि आम्ही जिंकणार आणि एवढं सांगतो मी छत्रपती शिवाजी महाराज उद्धव साहेब आजोज हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा विजय असो